नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महायुती सरकारला नुकतंच 2 वर्षे पूर्ण झाली आहे. 2 वर्षापूर्वी शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत जात राज्यात सत्ता स्थापन केली होती. तर महायुती सरकारला 2 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहिली आहे. बाळासाहेब ठाकरेंचा विचार, राज्याच्या विकासाचा ध्यास यावर 2 वर्ष पूर्ण झाल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. तसेच एका मुलाखतीमध्ये बोलताना त्यांनी कमी काळात महायुती सरकारने खूप काम केल्याचे मुख्यमंत्री शिंदे म्हणाले आहेत. यासोबत त्यांनी उद्धव ठाकरेंवरही जोरदार निशाणा साधला आहे. दरम्यान प्रत्यक्षात कमी काळात महायुती सरकारने खूप काम केले. महाविकास आघाडीने बंद केलेली कामे, मग ती मेट्रोची असो वा रस्त्याची, ती सर्व कामे आम्ही पुन्हा सुरू केली आहेत. जनतेची इच्छा आहे की आम्ही सत्तेत यावे, कारण आम्ही सर्वसामान्यांचे सरकार आहोत. सरकारला 2 वर्षे पूर्ण झाली आहेत आणि आम्ही खूप काम केले आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. यासोबत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांचे कौतुक केले आणि या वाटचालीत महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभा राहील, असे एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. एवढंच नाही तर ANIला दिलेल्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवरही प्रहार केला. शिवसेना ठाकरे गटाकडे जे 4.5% मतं राहिले आहेत, लोकसभेला ठाकरे गटाच्या काही जागा कोणामुळे निवडून आल्या हे सर्वांना माहिती आहे. काँग्रेसची वोट बँक त्यांच्याकडे आली, मात्र काँग्रेसची वोट बँक तात्पुरती आहे. ही तात्पुरती आलेली सूज आहे, पण सूज जास्त काळ राहत नाही, अशी बोचरी टीका देखील मुख्यमंत्री शिंदेंनी केली आहे. दरम्यान ठाकरे गटाची जागा फक्त आरोप करणाऱ्यांमध्ये आहे. माझ्याकडे त्यांच्याविषयी भरपूर माहिती आहे. लखनौमध्ये त्यांची 200 एकर जागा आहे. आणखी कुठे काय काय आहे याची सर्व माहिती माझ्याकडे आहे. पण मी आरोपाला फक्त आरोपाने उत्तर देत नाही. यावर योग्य वेळी मी सर्व बोलणार आहे, असा इशारा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. एवढंच नाही तर ज्यांचं आयुष्य फक्त खोके जमा करण्यात गेलं, उठता बसता त्यांना खोक्याशिवाय काही समजलं नाही, याचा साक्षीदार मी आहे. राज ठाकरे एकदा म्हणाले होते की त्यांना खोके नाही, कंटेनर पाहिजे. खोके ठेवायला कंटेनर लागतो ना. त्यांनी आयुष्यभर फक्त खोके जमा करण्याचं काम केलं आहे, असंही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहे.